नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अवकाळी नुकसान भरपाईसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून पैसे जमा करण्याचं काम अखेर सुरू करण्यात आलेलं आहे. ज्या शेतकरी बांधवांना अवकाळी नुकसान भरपाई प्राप्त झाली नव्हती, भेटलेली नव्हती, KYC करून सुद्धा त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नव्हते, अखेर त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्याचं काम राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून 34 जिल्ह्यातील संपूर्ण आकडेवारी आणि त्या जिल्ह्यासाठी किती कोटी रुपये निधी वितरित करण्यात आलेला आहे ही संपूर्ण आकडेवारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये राज्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पावसामुळे नुकसान झाले होतं आणि राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये ही अवकाळी नुकसान भरपाई राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली होती आणि एकूण 34 जिल्ह्यातील 23,96,061 शेतकऱ्यांना 2109 कोटी 78 लाख रुपये ही मंजूर करण्यात आलेली होती. एकूण 2109 कोटी रुपये रक्कम मंजूर करण्यात आली होती आणि 34 जिल्ह्यातील भरपूर शेतकरी पात्र केले होते. ज्यामध्ये पहिला जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,63,964 शेतकऱ्यांना 206 कोटी 58 हजार रुपये मंजूर करण्यात आलेले होते आणि एकूण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,63,964 शेतकऱ्यांपैकी ज्या शेतकऱ्यांचे पैसे जमा व्हायचे राहिले आहेत त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अखेर आजपासून पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील 1,91,219 शेतकरी पात्र करण्यात आलेले होते. त्या शेतकऱ्यांना 191 कोटी 76 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले होते. परंतु या सर्व शेतकऱ्यांपैकी ज्या शेतकऱ्यांचे पैसे जमा व्हायचे राहिलेले आहेत त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आजपासून पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील फक्त 15 शेतकरी पात्र झालेले होते आणि त्या शेतकऱ्यांना 2,19,000 रुपये मंजूर झालेले होते. त्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे एक दीड महिन्यापूर्वी जमा करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील 655 शेतकरी पात्र करण्यात आलेले होते. या शेतकऱ्यांना 35,91,000 रुपये मंजूर करण्यात आलेले होते. याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सर्वच्या सर्व पैसे जमा करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील 1912 शेतकऱ्यांना 4,29,000 रुपये संपूर्ण पैसे जमा करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील 3922 शेतकऱ्यांना 8 कोटी 80 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले होते आणि हे सर्व पैसे या 3922 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा सुद्धा करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील 2,31,787 शेतकरी पात्र करण्यात आलेले होते. या परभणी जिल्ह्यातील या शेतकऱ्यांना 130 कोटी 80 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले होते आणि जवळपास या सर्व शेतकऱ्यांपैकी ज्या शेतकऱ्यांचे अद्यापर्यंत हे पैसे जमा झालेले नाहीत, अखेर त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून पैसे जमा करण्यात आलेले आहेत किंवा जमा करायला सुरुवात झालेली आहेत. फक्त बाकी असलेल्या शेतकरी बांधवांच्यात ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत त्या शेतकऱ्यांना परत पैसे जमा होणार नाहीत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील 2,57,487 शेतकरी पात्र करण्यात आलेले होते. या शेतकऱ्यांना 167 कोटी 86 लाख 65 हजार रुपये मंजूर करण्यात आलेले होते आणि हिंगोली जिल्ह्यातील बाकी राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे वाटप करण्याचे काम राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील 2,76,575 शेतकरी पात्र करण्यात आलेले होते. या शेतकऱ्यांना 220 कोटी 34 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले होते आणि या शेतकऱ्यांपैकी आता ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापर्यंत हे पैसे जमा झालेले नाहीत आणि पात्र आहेत त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अखेर हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील 2,44,049 शेतकरी पात्र करण्यात आलेले होते आणि या शेतकऱ्यांना सर्वाधिक रक्कम 332 कोटी 96 लाख रुपये मंजूर करण्यात आली होती आणि या शेतकऱ्यांपैकी ज्या शेतकऱ्यांना ही अवकाळी नुकसान भरपाईचे पैसे जमा करण्यात आलेले नाहीत आणि त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता हे पैसे जमा करायला सुरुवात झालेली आहे. KYC केलेली आहे परंतु पैसे जमा झाले नाहीत, अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील 2,06,164 शेतकरी पात्र करण्यात आलेले होते. या शेतकऱ्यांना 115 कोटी 26 लाख रुपये रक्कम मंजूर करण्यात आलेली होती आणि या शेतकऱ्यांपैकी ज्या शेतकऱ्यांची KYC झालेली आहेत परंतु पैसे जमा झालेले नाहीत, अशा पैसे न जमा झालेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील 2,97,972 शेतकरी पात्र करण्यात आलेले होते आणि सर्वाधिक रक्कम अमरावती जिल्ह्याला देण्यात आली होती, कारण की नुकसानही अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं होतं आणि एकूण 357 कोटी 95 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले होते आणि या शेतकऱ्यांपैकी ज्या शेतकऱ्यांचे पैसे आतापर्यंत जमा झाले नाहीत त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अखेर पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे यवतमाळ आणि यवतमाळ जिल्ह्यातील 84,451 शेतकऱ्यांना 69,35,000 रुपये मंजूर करण्यात आलेले होते आणि या शेतकऱ्यांपैकी ज्या शेतकऱ्यांचे पैसे जमा व्हायचे राहिलेले आहेत त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे वर्धा जिल्ह्यातील 17 शेतकऱ्यांना 1,23,000 रुपये जमा झालेले आहेत. याचबरोबर नागपूर जिल्ह्यातील 18,070 शेतकऱ्यांना 32 कोटी 68 लाख रुपये जमा करण्यात आलेले आहेत. भंडारा जिल्ह्यातील 26,209 शेतकऱ्यांना 23,18,000 रुपये जमा करण्यात आलेले आहेत. गोंदिया जिल्ह्यातील दोन्ही प्रस्तावानुसार गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 56 कोटी 74 लाख रुपये जमा करण्यात आलेले आहेत आणि गडचिरोली जिल्ह्यातील 101,003 शेतकऱ्यांना पैसे जमा करण्यात आलेले आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील जवळपास 39,688 शेतकऱ्यांना 26 कोटी 78 लाख रुपये जमा करण्यात आलेले आहेत. याचबरोबर पुढचे महत्त्वाचे जिल्हे त्यामध्ये पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2 कोटी 60 लाख रुपये जमा करण्यात आले, ज्यामध्ये 7,397 शेतकरी आहेत पालघर जिल्ह्यातील. याचबरोबर ठाणे जिल्ह्यातील 726 शेतकऱ्यांना 33 लाख रुपये जमा करण्यात आलेले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील 365 शेतकऱ्यांना 11,65,000 रुपये जमा करण्यात आलेले आहेत. रायगड जिल्ह्यातील 4,560 शेतकऱ्यांना 1 कोटी 63 लाख 4 हजार जमा करण्यात आलेले आहेत. याचबरोबर रायगड जिल्ह्यातील च्या नंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 635 शेतकऱ्यांना 16,64,000 रुपये जमा करण्यात आले आहेत. नाशिक जिल्ह्यातील 65,849 शेतकऱ्यांना 99 कोटी 78 लाख रुपये जमा करण्यात आलेले आहेत. धुळे जिल्ह्यातील 732 शेतकऱ्यांना 79 लाख रुपये जमा करण्यात आलेले आहेत. याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यातील 6,581 शेतकऱ्यांना जवळपास 4 कोटी 95 लाख रुपये जमा करण्यात आले आहेत. याचबरोबर जवळपास अहिल्यानगर जिल्ह्यातील 21,683 शेतकऱ्यांना 28 कोटी 37 लाख रुपये जमा करण्यात आले आहेत. याचबरोबर पुणे जिल्ह्यातील 19,727 शेतकऱ्यांना 18 कोटी 95 लाख रुपये. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील 49,094 शेतकऱ्यांना 82 कोटी 48 लाख रुपये जमा करण्यात आलेले आहेत. सातारा जिल्ह्यातील 182 शेतकऱ्यांना 25,64,000 रुपये जमा करण्यात आलेले आहेत. सांगली जिल्ह्यातील 31,536 शेतकऱ्यांना 58 कोटी 11 लाख रुपये जमा करण्यात आले आहेत आणि कोल्हापूर जिल्ह्यातील 71 शेतकऱ्यांना 2,33,000 रुपये अखेर जमा करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे जे काही पैसे होते अवकाळी नुकसान भरपाईचे होते. मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये राज्यातील सर्वच्या सर्व जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाने थैमान घातलेलं होतं आणि अवकाळी पावसामुळे रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि या नुकसानग्रस्त झालेल्या बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना अखेर पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात राज्यातील सर्वच्या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट कसं वाटलं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचे जर काही प्रश्न असेल तरी कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.